होतं. भूपती वैभव नावाच्या वृत्तामधली. आता खरं तर गझल गझल खूप असतात, पण एकदा गझलेकडे वळलेला माणूस कवितांकडे वळत नाही असं म्हणतात खरं तर, पण असंही करू नये. कवितांची एक वेगळी लय आहे, वेगळी ताल आहे, मजा असते त्याची पण, ती पण घ्यावी. एखाद्या आपण सगळे गावाकडेच वाढलेलो आहे, लहानपण आपलं गावाकडे आहे आणि शहरात आल्यानंतर फार आपल्याला एक गाव सुटल्याची खंत असते. खंत मांडण्याचा प्रयत्न करतोय. बघा, तुम्हाला तुमचं गाव आठवतंय का? बिनधास्त उभा तो वाडा हळहळणारा, बिनधास्त उभा तो वाडा हळहळणारा, वर पिंपळ थकला तेथे सळसळणारा, ते जळमट काही प्रवेशद्वारापाशी, तृण उंच वाढले बिलगे तरुपर्णाशी, पोपडे जरासे भिंतीवरती ओले, अन थाप टाकुनी उदास खिडकी बोले, निखळले कसे हे अलगद वासे काही, ते वैभव सारे जिथे द्यायचे ग्वाही, ती विहीर जेथे जमायचे बघ खेडे, वाजायाचे ते रहाट करकर वेडे, देव्हारा तिथला कसा पोरका झाला, चढविली कशी ना कुणी फुलांची माला, मी धावत सुटलो स्वप्नांच्या त्या पाठी, ना मिटली तरीही चिंतेची ही आठी, बैसतो स्मृतीच्या त्याच नदीच्या काठी, मी बालपणाला पुन्हा जगायासाठी. का आता कोणी तेथे फिरकत नाही, थांबला काळ जो पुढती सरकत नाही, ते काळ स्मृतींचे किती लोटले होते, मी शांत सुखाचे गाव सोडले होते. बंगले जरी मी उभारले या शहरी, गवसल्या कधी ना इथे सुखाच्या लहरी, ही खदखद होते मनात थोडी थोडी, या जगण्याला ना गावाकडची गोडी. हे जरी फुकाचे ओघळ गाली येती, आभास मनाचे वाड्यावर त्या नेती, हे दुःख कदाचित कविता सांगत जाते, हे दुःख कदाचित कविता सांगत जाते, शब्दातून माझे शैशव रांगत जाते, शब्दातून माझे शैशव रांगत जाते.
वा वा.
धन्यवाद, धन्यवाद.